Hundred received on PhonePe. Phone पे पर एक सौ रुपए मिले।
फोनपेवर एकशे रुपये मिळाले.
तर अशा पद्धतीने तुम्हाला फोनपेवर पैसे आल्यानंतर तुमच्या फोनपेवर अशा पद्धतीने जर तुम्हाला कोणी पैसे पाठवले, अशा पद्धतीने आवाज येण्यासाठी तुम्हाला कोणत्या सेटिंग आपल्या फोन पण सेटिंग आपल्या फोनपेवर करायचे आहेत, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. त्यासाठी आपल्याला phonepe business नावाचा ॲप आपल्याला घ्यायचा आहे. फोनपे पहिलं ॲप आपल्या मोबाईलमध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठी आपल्याला phonepe business नावाचा ॲप आपल्याला घ्यायचा आहे. आपल्याला प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे, हे ॲप घ्यायचं आहे, ओपन करायचं आहे आणि हे ॲप आपल्याला लॉग इन करायचं आहे. माझं पहिलंच लॉग इन आहे. हे ॲप आपण लॉग इन केल्यानंतर आपल्याला ह्या ॲपमध्ये पेमेंट अकाउंटमध्ये यायचं आहे. अकाउंटमध्ये पेमेंट सेटिंग इथं आपल्याला यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पेमेंट अलर्ट इथं आपल्याला क्लिक करायचं आहे आणि व्हॉइस आणि व्हॉइस नॅव्हिगेशनमध्ये आपल्याला अशी
Rupees one hundred received on PhonePe.
set करून घ्यायचं आहे. आपण मराठीमध्ये सुद्धा हे लावू शकता,
फोनपेवर एकशे रुपये मिळाले.
हिंदीमध्ये सुद्धा आपण हे लावू शकता.
Phone पे पर एक सौ रुपए मिले। Rupees one hundred received on PhonePe.
तर अशा पद्धतीने हे आपण लावू शकता. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. फोनपेवर फोनपेवर पैसे आल्यानंतर आवाज येण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने phonepe business ॲप ॲप घेऊन आपण अशा पद्धतीने सेटिंग करून तुम्हाला जर कोणी फोनपेवर पैसे पाठवले तर अशा पद्धतीने पण तुमचा फोन सांगेन की किती पैसे तुम्हाला तुमच्या मोबाईलवर आलेले आहेत. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.